पाणी मारून टाक शॅम्पूचे, बघतो नंतर चोलूया मग. नमस्कार, मी दिनेश शिताप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो दुपार झाले आणि आज आम्ही घरीच आहे, म्हणजे मी आणि देवांश आज घरीच आहे. तर देवांश आज क्लासला नाही गेले, इलेक्शन आहे त्यामुळं सध्या वाटतं बस बंद आहेत, तर मग आज घरीच आहे. तर बोलले जरा घरची एक दोन कामं आहेत ते करूया. एक दोन कामं म्हणजे इकडे झाडं लावली होती आम्ही, इकडे बघा झाडं लावली होती इकडे. तर त्यांना एका साईडून नळे लावायचे, आईने ठेवून दिले असेच ते लावायचे, कारण कोंबडीसारखी इकडून ते माती खालती जाते इकडे खालती खालच्या साईडला, तर ते लावून घ्यायचे आणि गाडी धुवायचे. तर गाडी धुवायचा विचार आहे, तर धुवूया आता, बघूया करून घेऊया काम आहे ती एक दोन. चला तर हे बघा ही झाडं लावली होती तर अर्धी मेले तिकडे, आणि हा इकडे टॉमॅटोचं रोपटं आहे छोटंसं आईने लावले. तर आता त्या साईडून लावायचे नळे, ह्या साईडून अगोदर लावलेले आहेत, तर एक दोन सुकले आहेत. नवीन झाडं लावूया ना ह्याच्यात आणून नंतर आपण भेटले तर.
हम्म.
हे बघा आता हे नळे आहेत ते आईने ठेवलेत, हे नको लादी नको आपण नळे फक्त लावूया, बघूया असतील दो एक दोन एक्स्ट्रा. तर हे नळे आता इकडे चर मारून लावायचे मातीत. खंती तिकडे आहे ना पाटी, खंती इथे आहे का बघ. हे का मस्त हे जगलं आणि हे एक आहे. पाणी रोज घालतोय पण जगत नाही व्यवस्थित.
काय घालायचं का?
कसलं नाव काय ह्याचं?
शेवंती.
शेवंती. दे मी खातो, तू येतो.
नाही मला मला येतं.
नको मी खातो, तू अगं नको मी खातो, इकडे दे. ह्याच्यात चांगली माती कुठून टाकायची आणून?
कुठून आणलं?
बस ना असा.
हम्म.
बस ना.
हम्म.
इथे दगड आहे, दगड राहून दे ना अशीच ती.
हम्म.
ओके, याला माती पाहिजे जराशी. दे.
तर झाले बघा नळे लावून इकडे ह्या साईडून,
पण इथून ठेवणार कशी, कुठं धुतणार?
म्हणजे आता दोन्ही साईडून झाले मस्तपैकी.
हा, धुतणार कुठं गाडी?
तर माती बाहेर नाही जाणार, कोंबडी आज जाणार गेली तरी विस्कटू शकत नाही, इकडे माती बाहेर पडणार नाही.
विस्कट.
हे बघा मस्त आहे दोन्ही साईडून आता. ते चाव्यान गाडीची गाडी घेऊया धुवायला. आता गाडी धुवायची राहिली ती गाडी धुवून घेऊया पटकन. तर आता फक्त थोडेफार चिकू राहिलेत, बाकी आम्ही काढले बहुतेक सर्व मोजून मोजून राहिले असतील आता झाडावरती जास्त चिकून आहेत. ते पण येतात वांदर खायला. परवा आला तर इथून उडी मारली, चार नाले फोडून टाकलेत वरती. हे बघा एकाच जागी आहे चार नळे. आता राहिलेत कुठे ते काढूया तयार झाले की. आत्ता गाडी धुवूया, जास्त घाण झाले खरं. संगमेश्वरवर काम चालू आहे सध्या, त्यामुळे धु कधी गेलात तर धुरला बसतो लगेच गाडीला, धुवून टाकूया म्हणलं. घेतो आतमध्ये टाक, डिक्की पण उघडायची. झालं सर्व? हां वीस खाली पण मारते असं. मी मारू?
नको मी.
बादली घ्यायला लागेल.
तर गाडी वगैरे झाले धुवून आणि मस्त की तिकडे झाडांना पण मस्त कुंपण केले नाल्याचं थोडं छोटंसं. आणि आपली इकडे गाडी गाडी धुवून झाले, हे बघा मस्त. तर आता व्हिडिओ आजची इथं संपवते. चला भेटूया लवकरच ना व्हिडिओमध्ये. चला.